ही खडूळ नाही, म्हणजेच खारुताई. आता आपल्याकडे भरपूर आहेत हा. लवकर बहुतेक खाली उतरलं. हे मोठी आहे. मग ह्या घरच्या कुत्र्यानं ताणली ताणली, घरात पळत आली. मग वरी भिंतीवर फास्ट चढायला गेली तर वरून खाली पडली. बघितली, बाहेर घेऊन आलो. सगळ्या देखत त्याला पाणी पाजलं, खाऊ घातलं, जेणेकरून ह्या कुत्र्याला वाटलं पाहिजे हे आपलाच माणूस आहे. आणि सगळ्याला असं जवळून दाखवले की ह्याला परेशान वगैरे करीत जाऊ नका, हे आपल्या घरातलाच मेंबर आहे. पुन्हा खाल्लं पिल्लं आणि पुन्हा ह्याला सोडून दिलं. बरं वाटलं. पण पलीकडे पोपटाचं वेगळंच लक्ष होतं. मी कुणाला जवळ घेतलं की त्याला ते आवडत नाही. मग त्याला असं वाटतं की फक्त माझ्याकडे लक्ष द्यावा. भारी आहे डॉली. जास्त जरा डॉलीला मी काही घेतलं तर डॉली लगेच त्याच्याविषयी बघती, काय कुतूहलानं काय नाही. बरं वाटतंय. चला, काहीतरी वेगळं. धन्यवाद. Okay, bye, good night.